मित्रांनो, Mahashivratri येईल, काही दिवसातच Mahashivratri येणार आहे. Mahashivratri येण्याआधी तुम्ही तुमच्या घरात हे पारायण पूर्ण करून घ्या, कारण हे पारायण केल्याने आपल्या घरातले सर्व संकट, सर्व दुःख, सर्व दरिद्री, सर्व गरिबी दूर होते. संकटनाशक म्हणून हे पारायण ओळखले जाते. मित्रांनो, जोही भक्त हे पारायण पूर्ण करतो त्याच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्याच्यावर असलेले अडचणी दूर होतात, त्याला सर्व फळं चांगले मिळत असतात. म्हणून हे पारायण करायचे आहे. हे पारायण म्हणजेच महादेवाचे shivleelamrut पारायण आहे. आता Mahashivratri यावर्षी 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवारच्या दिवशी आहे. तर Mahashivratri येण्याआधीच आपण हे पारायण पूर्ण करून घ्यावे. आता हे पारायण 7 दिवसाचे असते. यामध्ये एकूण 14 अध्याय असतात. आपल्याला रोज 2 अध्याय वाचायचे आहेत. रोज 2 अध्याय. हे पारायण तुम्ही सकाळी वाचलं तरी चालतं, संध्याकाळी वाचलं तरी चालतं, पण ही एक वेळ तुम्ही ठरवून घ्यायची. ज्या दिवशी आपण हे पारायण सुरू करणार असतो दिवस सोमवारचा हवा आणि रविवारी हे पारायण संपतं. कोणत्याही सोमवारपासून तुम्ही हे पारायण सुरू करा. पारायण सुरू करण्याआधी तुम्ही जवळच्या महादेवाच्या मंदिरात जा. तिथे शिवलिंगवर, शिवपिंडीवर 11 बेलपत्र वाहा. तिथे बसून महादेवाला नमस्कार करा आणि प्रार्थना करा की मी आजपासून shivleelamrut पारायण शांतीसाठी, आरोग्यासाठी, तुमची जीही इच्छा असेल ती बोलायची, त्याच्यासाठी मी हे पारायण करत आहे. तुमच्या इच्छेने हे पारायण महादेव पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी. आणि मग घरी येऊन तुम्ही ते संध्याकाळी पारायण वाचायचं किंवा सकाळी मंदिरात गेला असेल तर सकाळी घरी येऊन पारायण वाचायचं. एक वेळ ठरवून घ्यायची. रोज 2 अध्याय वाचायचे. दिवा लावून, अगरबत्ती लावून देवघरासमोर बसून हे पारायण तुम्हाला वाचायचं आहे. पारायण वाचून झाल्यानंतर एक माळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या नामाचा, या मंत्राचा जप करावा. 7 दिवसाचे पारायण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी रविवारी पारायण वाचून झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही गरीब व्यक्तीला अन्नदान, सफेद वस्त्र दान करू शकतात, काही दक्षिणा दान करू शकतात किंवा घरी बोलावून त्याला जेवण देऊ शकतात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवावर तुम्ही अक्षत आणि पंचामृताचा नैवेद्य तिथे ठेवू शकतात. तुमच्या परीने तुम्हाला ज्याही प्रकारे उद्यापन करता येईल त्या प्रकारे तुम्ही उद्यापन करावे. shivleelamrutची पोथी आणा आणि महाशिवरात्रीच्या आधी, Mahashivratri येण्याआधी कोणत्याही सोमवारपासून हे पारायण सुरू करा. अगदी सोपे आहे, नियम साधे सरळ आहे, सोहळ्याचे पालन करावे.
शाकाहारी राहावे, वाईट विचार करू नये, वाईट बोलायचं नाही. अडचणी समस्या आल्या तर पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. सकाळी उपवास करता येईल तर उपवास करावा, नाही करता आला तर दोन्ही वेळेस तुम्ही जेवण करू शकतात. पण नक्की हे Mahashivratri येण्याआधी पारायण करून घ्या. घरातल्या सर्व अडचणी, सर्व दुःख दूर नक्की होतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.